नमस्कार, Test आणि Best तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी झटपटीत अशी उसळ कशी करायची ते बघणार आहोत. तर त्याच्यासाठी सर्वात आधी मी इथं एक वाटी मटकी जी आहे ती सकाळपासून रात्रभर भिजू घातली होती. तर रात्रीपासून सकाळपर्यंत एका कपड्यामध्ये मी ती मटकी पाणी काढून बांधून ठेवली होती. तर अशा प्रकारे मोड आलेले आहेत. तर आता उसळ करण्यासाठी सर्वात आधी एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये आपली उसळ टाकून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर जे विकतमध्ये उसळ मिळते ती उसळ घेतलात तरीही चालेल. तर यामध्ये थोडंसं तेल टाकूया. तर अजून एक दोन मिनिटं परतून घेतलेले, तर लालसर रंग येईपर्यंत उसळ आपल्याला भाजून घ्यायचंय गॅस मिडियम करून. तर उसळ भाजून झालेली आहे. तर हे मी एका बाउलमध्ये काढलंय. त्याच्यानंतर ना इथं जी कढई होती त्या कढईमध्येच मी इथं दोन चमचे तेल टाकत आहे. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. कढीपत्ता घेतल्यानंतर ना या ठिकाणी मी इथं एक हिरवी मिरची घेतलेली आहे, बारीक तुकडे केलेत त्याचे, अशा प्रकारे चिरून घेतले. तर हिरवी मिरची नंतर ना दोन मीडियम साईजचे उभे बारीक पातळ चिरून कांदे घेतलेले आहेत, तर ते कांदेही टाकायचे. तर याला सर्व परतून घेऊया. लालसर रंग येईपर्यंत आपला कांदा जो आहे तो मीडियम गॅस करून परतून घ्यायचा आहे. तर कांद्याचा कलर जो आहे तो चेंज झालाय. तर यामध्येच आता जे आपले टोमॅटो आहे तो एक चि बारीक चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो टाकत आहे. तर सर्व मिक्स करून घेऊया. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला, चवीपुरतं मीठ. मी इथं लाल तिखट आणि काळा तिखटाचा मसाला चा वापर केला. तुम्हाला हवा असेल तर हिरवी मिरचीचा वापर नाही केला तरीही चालेल. तर अशा प्रकारे मिक्स करून झाल्यावर अर्धा अर्धा ग्लास जो आहे तो पाण्याचा वापर केलेला आहे. तर अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेऊया. आणि हा मसाला पूर्णपणे एकत्र होण्यासाठी मी इथे एक दोन मिनिटं झाकून ठेवत आहे बारीक गॅस करून. तर दोन मिनिटं झालेले आहेत. तर बघू शकता परफेक्ट असा आपला जो मसाला आहे तो एकत्र झालेला आहे कांदा टोमॅटोचा. तर यामध्येच आता सर्व उसळ जी आहे ती टाकूया. तर या ठिकाणी उसळ आपण लवकर शिजावी त्याच्यासाठी उसळ भाजून घेतलेली आहे, जेणेकरून त्याची चवही चांगली येईल. तर सर्व मिक्स करून घेऊया. आणि याच्यावरती थोडंसं आता आपण पाणी शिंपडणार आहोत. तर इथं कोमट पाण्याचा वापर केला जेणेकरून त्याचा कलरही चांगला येईल आणि भाजीची चवही चांगली होईल. तर थोडंसं पाणी शिंपडल्यानंतर ना सर्व मिक्स करून अजून एक पाच मिनिटं पूर्ण बारीक गॅसवरती ठेवणार आहोत, जेणेकरून आता आपली उसळ जी आहे ते लवकर शिजेल. तर पाच मिनिटं झालेले आहेत. बघू शकता आपली उसळ जी आहे त्याचा कलर वगैरे चेंज झालेला आहे. तर अशा प्रकारे आपली उसळ तयार झालेली. तर चेक करूया आपली उसळ शिजलेली आहे का नाही ते.
तर या ठिकाणी उसळ जी आहे ती शिजलेली आहे. तर परफेक्ट अशी आणि झटपटीत झणझणीत अशी उसळ तयार झालेली. आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. धन्यवाद.